So hello friends, welcome back to my new vlog. So guys, आज मी माझा मराठीचा पेपर देऊन आलेलो आहे आणि खूप मस्त असा पेपर गेला माझा. एक पण प्रश्न मी सोडलेला नाही आहे. आणि आज आहे माझा ड्रॉइंगचा पेपर. तुम्ही बघू शकता मी इथे अभ्यास करतो इथे बसून आणि इकडे आपला खाऊचा डब्बा, त्याच्यामध्ये आपला अभ्यास करता करता चालूच असतो.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
आणि हा माझा फ्रेंड ऑगी, त्याला बघू शकता काहीच काय पडले का अभ्यासाची, असाच प झोपतोय, असंच राहतोय इथे. त्याची नुसता असंच लोळत असतो इथे, झोपत असतो. माझा वेगळाच आहे, याची लाईफच भारी आहे. आणि मी इथे अभ्यास करतो. इथे बघू शकता आपण मागच्या ब्लॉगमध्ये आलेला खाऊ त्या डब्यामध्ये मी सगळं ठेवून दिलेला आहे. इथेच मी बसतो आणि आपला काम चालूच असतो. आणि पाण्याचा जग पण ठेवलाय ऑगी. आणि उद्या आहे माझा ड्रॉइंगचा पेपर. सो चला गाईज, आपण जाऊया आता आणि करूया ड्रॉइंगची प्रॅक्टिस. काय जे मी काय बघतोय, एप्रिल महिना चालू आहे आणि इकडे पाऊस पडत आहे. तुमच्याकडे पडला असेल तर सांगा मला. आणि आपल्या गुलाबाच्या फुलाला पण बघू शकता किती छान अशी फुलं आलेली आहेत. आणि तुळस पण खूप मोठी झाली.
वारा पाऊस.
वारा पाऊस येतोय मुसळधार.
सगळीकडे पडतोय पण पाऊस ना.
गाईस तुम्ही बघू शकता इकडे मे महिना चालू आहे आणि इकडे पाऊस पडत आहे. तुमच्याकडे पडत आहे का? तुम्ही बघू शकता आमच्या गुलाबाच्या झाडाला किती छान छान गुलाब आलेत. व्हाईटवाला पण आहे, पिंकवाला पण आहे. आणि मे महिन्यामध्ये गाईस पाऊस पडत आहे. म्हणजे गाईस कधीही पाऊस पडू शकतो, कधीही ऊन पडू शकतो, कधीही थंडी पडू शकतो. तीन महिने एका कुठल्याही सीझनमध्ये येऊ शकतात.
तिन्ही महिने नाही,
तिन्ही सीझन
तिन्ही सीझन.
तिन्ही सीझन एकाच सीझनमध्ये येऊ शकतात.
गाईज, इथे जोराचा वारा सुटलेला आहे आणि याच्याबरोबर पाऊसही चालू झालेला आहे. गाईज, तुम्ही बघू शकता इथे किती जोरात असा पाऊस पडत आहे इकडे आणि ढग गडगडत आहेत. आणि आता वाजलेले आहेत दुपारचे चार आणि असं वाटतंय की संध्याकाळचे सात वाजलेत. आणि गाईज, लाईट पण गेलेली आहे जोरात पाऊस पडल्यामुळे. गाईज, तुम्ही बिल्डिंगचा धबधबा ब- बघू शकता कसा खालती कोसळतोय. आणि गाईज, तुम्हाला माझ्या पाठीमागे आवाज येत असेल कारण की खूप जोराचा असा पा पाऊस पडत आहे. एप्रिल महिना चालू आहे तरी पाऊस पडत आहे खोपोलीमध्ये. तुमच्याकडे जर पडला असेल तर कमेंटमध्ये मला सांगा. गाईज, उद्या आहे माझा ड्रॉइंगचा पेपर, तर तुम्हाला माहितीच आहे माझी आणि पप्पाची ड्रॉइंग चांगली आहे. सो आधी मला पप्पा काढून दाखवणार आहेत की कशी ड्रॉइंग करायची आहे. आणि हा अशी ड्रॉइंग करायची आहे कासलची आणि दुसरी शिप सिनरीची. फक्त ह्याच्यामध्ये आपल्याला एक फिगर काढायची येते. चला पप्पा आता मला पहिले काढून दाखवणार आहेत की कसा काढायचा. हां.
स्टार्टिंगला हे वरचं पिरामिड काढून घ्यायचं.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move.
Guys, पप्पांनी इथे आता ड्रॉइंग केलेली आहे आणि असंच मला आता ड्रॉइंग बनवायची आहे आणि आपल्याला फिगर पण टाकायची आहे याच्या आतमध्ये. गाईस, पप्पाने बघा इथे किती सुंदर अशी ड्रॉइंग बनवली आहे. पप्पा आर्टिस्ट आहेत. आता पहिले पप्पा काढतात, त्यानंतर मी बघून त्यांचं सारखं काढतो आणि आता माझी बारी काढायची कासल. चला आपण आता काढूया कासल.
अरे फिगर फिगर फिगर
फिगर राहू दे,
त्यात नाही फिगर यायची.
फिगर इथे येईल ना.
ती फिगर
तो नंतर काढेल.
गाईस, पप्पांचं तर कासल करून झालेलं आहे. आता माझी बारी आहे कासल बनवायची. तर चला आपण आपला कासल बनवूया. सगळ्यात पहिले आपण त्याची बाउंड्री बनवूया, खालचा पार्ट.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
Guys, तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा की कोणाचे चांगली आहे आणि खरं खरं सांगा, पप्पांची चांगली असेल की माझी?
माझीच चांगली होती. कोणाची होती? माझी.
माझी माझी.
बघूया.
तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये ग्रीनरीच नाही आली. तुम्ही आता गाईस, खूप जोराचा पाऊस पडत आहे आणि सगळा रस्ता ओला झालाय.
गाईज, फायनली तीन तासाच्या नंतर लाईट आलेली आहे. बरं वाटते, खूप गरमी होत होती. फायनली आता लाईट आलेली आहे, एनर्जी परत आली आता. गाईज, उद्याच्या ड्रॉइंग पेपरची तयारी करण्यासाठी मी आजचा ब्लॉग इथेच एंड करत आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशीच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.